शिरूर आनंतपाळ तालुक्यात जिल्हा परिषद गट व पंचायत समिती गणाच्या निवडणुकीसाठी दाखल झालेल्या उमेदवारी अर्जाची छाननी. तालुक्यात जिल्हा परिषदेचे अडुसष्ट नामनिर्देशन वैध. नमस्कार, मी मारुती गुंडीले नळगीरकर. पाहूयाची ठळक बातमी. लातूर जिल्ह्यातील शिरूर आनंतपाळ तालुक्यात जिल्हा परिषद गट व पंचायत समिती गणाच्या निवडणुकीसाठी दाखल झालेल्या उमेदवारी अर्जाची छाननी होऊन अडुसष्ट नामनिर्देशने पत्र वैध ठरली आहेत. तालुक्यात एकूण एकशे एक्क्याण्णव नामनिर्देशन पत्राची विक्री झाली होती. त्यापैकी जिल्हा परिषद दोन गटासाठी बत्तीस तर पंचायत समितीच्या चार गणासाठी शेहेचाळीस अशी एकूण अठ्ठ्याहत्तर नामनिर्देशने शेवटच्या दिवशी दाखल करण्यात आली. छाननी अंती त्यापैकी अडुसष्ट नामनिर्देशन पत्रे वैध ठरले आहेत. जिल्हा परिषद गटासाठी येरोळ गटातून चौदा तर साकोळ गटातून अठरा अशी एकूण बत्तीस नामनिर्देशने पत्रे दाखल झाली असून त्यापैकी पंचवीस नामनिर्देशन वैध ठरली आहेत. पंचायत समिती गणासाठी येरोळ गणातून सात, हिप्पळगाव गणातून अठरा, साकोळ गणातून नऊ, हिसामाबाद गणातून बारा अशी एकूण शेहेचाळीस नामनिर्देशने पत्र दाखल झाले असून त्यापैकी त्रेचाळीस नामनिर्देशन वैध ठरले आहेत, अशी माहिती निवडणूक निर्णय अधिकारी व तहसीलदार किशोर यादव यांनी दिली आहे. शेवटच्या क्षणी वेळ कमी असल्यामुळे दुपारी तीनच्या सुमारास नामनिर्देशन दाखल करण्यासाठी उमेदवाराची धांदल उडाली. यावेळी बाचाबाचीचेही प्रसंग घडले असून काही काळ तणावाचेही वातावरण निर्माण झाले होते. मात्र निवडणूक प्रशासनाने परिस्थितीवर नियंत्रण ठेवत सर्व नामनिर्देशन सुरळीतपणे पूर्ण पार पाडले आहेत. शिरूर आनंतपाळ तालुका प्रतिनिधी गणेश कांबळेसह K J news India Marathi. आपण पाहत रहा जिल्ह्यासह राज्यातल्या घडामोडी.
व्हिडिओ पॅलेसला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.